मैत्रिणींनो, सिझेरियननंतर ज्यावेळेस माझं वजन वाढलेलं होतं त्यावेळेचे हे फोटो आहेत आणि त्यावेळेस माझं वजन 62 किलो होतं आणि ओटीपोटाची चरबी, मांड्यांची चरबी खूप दिसत होती, तुम्ही बघू शकताय. आणि एक्सरसाइज करते तो आत्ताचा व्हिडिओ आहे आणि बिफोर आणि आफ्टर व्हिडिओमध्ये तुम्ही फरक बघतच असाल. माझं पोट, मांड्या, शीटच्या भागाची चरबी कमी झाली. मी माझं 12 किलो वजन घरच्या घरी कमी केलं आहे. थायरॉईड असून मी माझं वजन घरीच कमी केलेलं आहे आणि घरगुती आहार घेऊन कमी केलेला आहे. तुम्हाला जर समजा पोट, मांड्या, शीटच्या भागाची चरबी कमी करायची असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. मी माझं पोट, मांड्या कमी करण्यासाठी कोणते कोणते व्यायाम करते रेग्युलर ते मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यानंतर मी डाएट कसं फॉलो करते ते पण सांगणार आहे. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम माझी जी सुरुवात होते ती कोमट पाण्याने होते. सर्वात प्रथम मी सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी पिते आणि हे जे कोमट पाणी आहे ते हळूहळू प्यायचं आहे आणि चूळ न भरता सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम कोमट पाणी प्यायचं आहे. तर मी सुरुवातीलाच 1 ते 2 ग्लास तरी मी पाणी पिते आणि तुम्हाला जर समजा सुरुवात तुम्ही करत असाल तर 1 ग्लासने करा आणि जर समजा कोमट पाणी तुम्हाला जात नसेल तर नॉर्मल पाणी घ्या. पित्ताचा त्रास असेल तर कोमट पाणी टाळा आणि हे पाणी हळूहळू प्या. कोमट पाणी पिल्यामुळे तुमचं पोट वगैरे व्यवस्थित साफ होईल. त्याच्यासाठी सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम कोमट पाणी प्यायचं आहे. सकाळी 5:30 ते 6:30चे एक्सरसाइज झाल्यानंतर मी रात्री 1 चमचा सब्जा भिजत ठेवला होता आणि आता मी सब्जा पाणी घेणार आहे. 7च्या दरम्यान तरी मी सब्जा पाणी घेते. त्याच्यामध्ये कोमट पाणी टाकले आणि लिंबू पिळून घेणार आहे मी त्याच्यामध्ये आणि टेस्ट पण छान लागते. याच ठिकाणी तुमच्याकडे चिया सीड असेल तर तुम्ही चिया सीड पण घेऊ शकता. आपलं वजन कमी करताना सब्जा पण उपयोगात येतो, त्याच्यानंतर चिया सीड पण उपयोगात येतं. सब्जाचं जे पाणी आहे ते पण हळूहळू प्यायचं आहे. तुम्ही सब्जाचं पाणी कधी पण घेऊ शकता दिवसभरामधून, पण मी सकाळी घेते एक्सरसाइज वगैरे झाल्यानंतर. आता एक्सरसाइज झाली सकाळची आणि त्याच्यानंतर मी अर्धा किंवा पाऊण तास वॉकिंग करते, कारण की वॉकिंग पण फार महत्त्वाचं आहे. रोज चालायला पण पाहिजे. त्याच्यासाठी मी रोज अर्धा ते पाऊण तास तरी चालते आणि छान असं वळण लागतं आपल्या शरीराला. त्याच्यासाठी मी नक्कीच रोज चालायला जाते सकाळी किंवा संध्याकाळी. आणि वॉकिंग करून आल्यानंतर मी रात्रीच भिजत ठेवले होते बदाम, 5 बदाम आणि 3 काजू घेतलेले आहेत. तुमच्याकडे काजू असतील, बदाम असतील, खजूर असेल तर तुम्ही 2 खजूर घ्या किंवा सरळ नाश्ता करून टाका, पोहे, उपीट, इडली, डोसा. आणि एनर्जीसाठी तुम्ही बदाम, काजू, त्याच्यानंतर खजूर घेतलं ना तर दिवसभर तुम्हाला आळसपणा येणार नाही, अशक्तपणा वाटणार नाही, तुम्ही एनर्जेटिक राहणार. त्याच्यासाठी तुम्ही काजू बदाम वगैरे घ्यायचे. आता नाश्त्यामध्ये इथे मी 2 अंडे घेणार आहे आणि तुम्हाला जर समजा ह्या अंड्यांमधला पिवळा बलक जो आहे तो घ्यायचा नसेल तर तुम्ही घेऊ नका आणि मी शक्यतो घेते, मला आवडतो, त्याच्यामुळे मध्यंतरी मी उष्णतेचा त्रास होता त्यावेळेस अंडे टाळलेले होते, पण आता तो त्रास कमी झाला आहे म्हणून मी अंडे घेतले आता उकडलेले. हळद टाकते मी अंड्यांवरती आणि हळद, थोडंसं सैंधव मीठ, थोडंसं लाल तिखट टाकून टेस्ट पण छान येते. तर तुम्ही पण जर समजा उकडलेले अंडे घेत असाल तर त्याच्यावर छान हळद वगैरे टाकून घ्या, छान लागतात. आणि जर समजा तुम्हाला उकडलेले अंडे नाही आवडत तर तुम्ही ऑमलेट करून घ्या, साधा ऑमलेट बनवा, त्याच्यात कांदा टोमॅटो वगैरे टाकू शकता तुम्ही. आणि तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर या ठिकाणी पोहे, उपीट, इडली तुम्ही घेऊ शकता. आता ओटीपोटाची जी चरबी कमी करायची आहे, कमरेच्या भागाची चरबी कमी करण्यासाठी मी हे रोज एक्सरसाइज करते. तर आता बऱ्याच वेळा काय होतं, ज्यावेळेस आपण नवीन सुरुवात करतो एक्सरसाइजची त्यावेळेस आपण हळूहळू शरीराला काय करतो, ताण देत असतो. पण जसं जसं तुमचं शरीराचं फॅट हळूहळू कमी होत जाईल, वजन कमी होत जाईल, तसं तसं तुमच्या शरीराला तुम्ही जी रेग्युलर एक्सरसाइज करताय ते एक्सरसाइजची सवय झालेली असते. त्याच्यासाठी हळूहळू शरीराला अवघड एक्सरसाइज द्यायच्या आहेत. म्हणजे सोप्याकडून आपल्याला अवघडाकडे जायचं आहे. म्हणजे सोपे सोपे व्यायाम करत करत आपण अवघड अवघड व्यायाम करत चालायचे आहेत, शरीराला स्ट्रेचिंग देत चालायचं आहे. आता बघा हळूहळू मी स्ट्रेचिंग जे आहे ते वाढवलेलं आहे, पूर्ण कमरेला जो आहे तो ताण देते, म्हणजे जो राहिलेला माझा साईड फॅट आहे तो पण मी कमी करणार आहे. आणि मैत्रिणींनो, वजन ज्यावेळेस आपलं वाढतंय त्यावेळेस सर्वात प्रथम पोट वाढतं आणि सर्वात शेवटी पोट कमी होतं. त्याच्यासाठी आता राहिलेलं जे पोट आहे थोडंफार कमरेची चरबी कमी होण्यासाठी हे जे व्यायाम आहे मी ते रोज करते, तर तुम्ही नक्की ते करा. आता हे तुम्ही 40-40 80 पण करायचे केले तरी चालते. मी 30-30 60 किंवा मग 20-20 40 असं करते, पण ह्या व्हिडिओमध्ये मी थोडे थोडेच करून दाखवते काउंटिंग 10 ते 20, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि हा आपला डाएटचा पण व्हिडिओ आहे, मध्ये मी डाएट पण सांगते. त्याच्यासाठी ज्या एक्सरसाइज मी रेग्युलर करते की त्या रोज असतातच. आता ऑनलाईन एक्सरसाइज आपले ऑफलाईन पण होते, त्यांच्याकडून पण ह्या एक्सरसाइज मी करून घेते आणि खूप इफेक्टिव्ह एक्सरसाइज आहे. त्या माझी ओटीपोटाची, शिरच्या भागाची, मांड्यांची, कमरेची चरबी कमी करण्यासाठी ह्या एक्सरसाइजने मला खूप मदत केलेली आहे. पण तुम्ही जर नवीनच सुरुवात करत असाल तर तुम्ही अगोदरचे माझे जे व्हिडिओ आहेत ते बघा, त्यात सोप्या सोपे एक्सरसाइज दिलेले आहेत. ह्या एक्सरसाइज तुम्ही 2 महिन्यानंतर करा किंवा 1 महिन्यानंतर करा, म्हणजे शरीराला तुमच्या सवय झालेली राहील, स्नायू तुमचे लवचिक झालेले राहतील, म्हणजे ह्या एक्सरसाइज तुम्हाला सोप्या करायला येतील. जर समजा तुम्ही नवीनच सुरुवात केली आणि ह्या एक्सरसाइज केलं तर मग तुम्हाला कुठेतरी क्रॅम्प येऊ शकतो, तुमचं अंग जास्त दुखू शकतो. त्याच्यासाठी सुरुवातीलाच हे स्ट्रेचिंग ज्या एक्सरसाइज आहेत त्या टाळा.
आणि मी ह्या हळूहळू करून घेते प्रत्येकाकडनं आणि मी स्वतः अगोदर हळूहळू केलेले आहेत आणि आता हळूहळू मी सोप्या एक्सरसाइजकडून अवघड एक्सरसाइजकडे चाललेले आहे. म्हणजे मी आता अवघड अवघड म्हणजे हार्ड थोडंसं शरीराला एक्सरसाइज देते, जेणेकरून राहिलेला जो फॅट आहे पोटाचा, कमरेवरचा, तो माझा कमी होणार आहे. त्याचे माझे प्रयत्न सुरू आहेत आणि माझं वजन पण मला मेंटेन ठेवायचं आहे. त्याच्यासाठी मी हेल्दी जो आहार आहे तो घेत आहे, जेणेकरून माझं जे वजन आहे ते वाढू नये. कारण की मला ऑलरेडी हायपोथायरॉइडिझम आहे आणि मी जर एक्सरसाइज बंद केली तर माझं वजन जे आहे ते लगेच वाढतं. त्याच्यामुळे मी एक्सरसाइज डेली करते आणि हेल्दी आहार पण घेते आणि घरगुती आहार घेते. तुम्ही माझे बरेच डाएटचे व्हिडिओ बघितलेले असाल आणि त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच बघा की फक्त घरातले पदार्थ बनवलेले खाते, प्रोटीन पावडर वगैरे काहीही घेत नाही. आणि आता ऑनलाईन एक्सरसाइज ज्या मैत्रिणी माझ्यासोबत करतायत त्यांनाही सांगत नाही. त्याच्यामुळे फक्त घरगुती आहार घेऊन 100% आपलं वजन कमी होतं. बऱ्याच मैत्रिणी 9 किलो, 10 किलो, 12 किलो असं वजन कमी केलेलं आहे. माझ्या छोट्या बहिणींनी 7 किलो वजन कमी केलं आहे आणि खरंच होतं आहे वजन कमी, फक्त आपण स्वतःला वेळ दिला पाहिजे. आता ही जी एक्सरसाइज आहे ही पण आपलं मांड्या, पोटऱ्या, शीटच्या भागाची चरबी, ओटीपोटाची चरबी कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. पण मी एकदम स्लो करते आहे. फास्ट करायला गेलं ना तर मग आपला बॅलन्स जातो. त्याच्यासाठी एक्सरसाइज करताना अजिबात गडबड करायची नाही. तुम्ही जर एक्सरसाइज करत असाल आणि खूप फास्ट करत असाल तर तिथंच तुम्ही थांबायचं आहे. एक्सरसाइज करताना एकदम हळू करायचं आहे. ती एक्सरसाइज कशी होते, कशी म्हणजे करतायत समोरची व्यक्ती, हे अगोदर बघून घ्या. तो पाय कसा ठेवतायत, हात कसे वरती जात आहेत, खाली येत आहेत, हे सर्व बघितल्यानंतर एक्सरसाइजची सुरुवात करा. आता सर्वात महत्त्वाचं, ही जी एक्सरसाइज आहे ती खूप इफेक्टिव्ह आहे तुमच्या मांड्या, शीटच्या भागाची, ओटीपोटाची चरबी कमी करण्यासाठी आणि पोटऱ्यांची पण चरबी कमी करण्यासाठी. आता आपले जे मेंबर्स आहेत ऑनलाईनवाले ते 60 ते 80पर्यंत काउंटिंग करतात ह्या एक्सरसाइजचं. तर बघा, तुम्ही जर नवीन सुरुवात करत असाल ना तर हळूहळू करा, त्याच्यानंतर तुमचं काउंटिंग पण हळूहळू वाढवा, पण खूप इफेक्टिव्ह आहे. आणि त्याच्यानंतर असं ट्विस्टिंग घ्यायचं आहे, म्हणजे रिलॅक्स, लगेच स्नायू जे आहेत स्नायूंना आराम मिळतो, त्याच्यासाठी ट्विस्टिंग घ्यायचं आहे. तर नक्कीच ह्या एक्सरसाइज तुम्ही रोज करून बघा, हेल्दी आहार घ्या. जर समजा तुम्हाला ऑनलाईन एक्सरसाइज माझ्यासोबत करायचे असतील तर माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे इथे मी स्क्रीनवर देते, तर तुम्ही नक्कीच मला व्हॉट्सअप करा. पण तुम्ही ज्या मैत्रिणी सातत्य ठेवणार असाल 3 महिने एक्सरसाइज आणि डाएटमध्ये ज्यांना सातत्य ठेवता येईल त्यांनीच मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करायचं आहे. कारण की एक्सरसाइज आणि डाएटमध्ये 3 महिने तरी सातत्य असणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही ज्यावेळेस सतत प्रयत्न कराल वजन कमी करण्याचा त्यावेळेस तुम्हाला 100% इफेक्ट हा होतो. कारण की आपल्याला कोणतीही सवय नवीन लावायची असेल तर आपल्याला 21 दिवसाचा टायमिंग द्यावा लागतो. 21 दिवसात आपल्या सवयी बदलतात आणि पूर्ण चेंज करायचं असेल तर आपल्याला 90 दिवसाचा वेळ तरी द्यावा लागतो, म्हणजे 3 महिन्याचा कालावधी द्यावा लागतो. त्याच्यासाठी ज्या मैत्रिणी 3 महिने फॉलो करू शकणार आहेत त्यांनीच मला व्हॉट्सअपला मेसेज करा. म्हणजे त्यांनी वेट लॉस जर्नी जर सुरू केली तर तुम्ही 3 महिने ती कंटिन्यू ठेवणार आणि तुमचं वजन ते तुम्ही कमी करणार आहेत. तर आता बऱ्याच आपल्या मैत्रिणी जॉईन झालेल्या आहेत, भरपूर यांनी वजन कमी केलेलं आहे. तर तुम्ही जर समजा नाही जॉईन झाला तर हे व्हिडिओ बघून का होईना तुम्ही एक्सरसाइज करा आणि डाएट जसं दिलेलं आहे मी माझं मी फॉलो करते तसं फॉलो करा, तुमचं पण वजन नक्कीच कमी होणार आहे. फक्त त्याच्यात सातत्य ठेवा. त्याच्यानंतर आता पाठीवर झोपून हे जे व्यायाम आहेत हे पण फायदेशीर आहेत. आपले दोन्ही पाय उचलायचे आणि पूर्ण पोटाकडे न्यायचे आता, आणि मी आता भिंतीला टच करते हे पाय, म्हणजे पोटाची चरबी दाबली जाते. आता ही एक्सरसाइज मला इफेक्टिव्ह वाटते, कारण की माझ्या पोटाची जी राहिलेली चरबी आहे ती कमी करण्यासाठी इफेक्ट करते. आता तुमची जर समजा सुरुवात असेल तर तुम्ही फक्त छताकडे पाय करायचे, परत खाली करायचे. मी पूर्ण पाय जे आहेत डोक्याकडे नेते आणि भिंतीला टच करते, कारण की त्या एक्सरसाइजने माझं ओटीपोट जे आहे राहिलेलं ते कमी होणार आहे. त्याच्यानंतर हळूहळू जे पाय आहेत मागे पुढे मागे पुढे असं खालीवर खालीवर करत नेते मी आणि खूप ओटीपोटाला कळ लागते. ही पण एक्सरसाइज करताना तुम्ही हळूहळू करायचं आहे आणि खूप छान ताण पडतो. मांड्या शीटच्या भागाची चरबी आणि ओटीपोटाची चरबी, टार्गेट एकच आहे, काय? कंबर, ओटीपोट, मांड्या, शीटच्या भागाची चरबी. प्रत्येक लेडीजचा हाच प्रॉब्लेम आहे, म्हणून जास्तीत जास्त तुम्ही तिथल्याच एक्सरसाइज करायच्या आहे आणि तिथेच काम करायचं आहे. त्याच्यासाठी मी जास्तीत जास्त त्याच एक्सरसाइज करते आणि बाकीच्या मैत्रिणींकडून पण त्याच एक्सरसाइज करून घेते. म्हणजे तुम्ही जिथला भाग तुमचा वाढलेला आहे तिथंच जर तुम्ही जास्त काम केलं, तिथल्याच एक्सरसाइज तुम्ही शरीराला जास्त दिल्या तर तिथे लवकरात लवकर इफेक्ट पडतो असं मला वाटतंय. आणि त्याच्यानंतर ट्विस्टिंग घ्यायचं आहे. तर ह्या माझ्या डेली एक्सरसाइज आहेत बरं का. ज्यावेळेस मी माझी वेट लॉस जर्नी सुरू केली, वजन कमी करण्याची सुरुवात केली, तेव्हापासूनच्या माझ्या ह्या रेग्युलर एक्सरसाइज आहेत, ह्या रोज करते, कधीच टाळत नाही. आणि नक्कीच त्याचा मला जो इफेक्ट आहे तो भेटलेला आहे. माझं वजन कमी झालं आहे, त्याच्यानंतर फॅट लॉस पण छान झाला आहे. त्याच्यानंतर सर्वांगासन, तुम्हाला जर समजा शक्य असेल सर्वांगासन करायचं तर तुम्ही करा. आता माझं शरीर लवचिक झालं आहे आणि बऱ्यापैकी ॲडव्हान्स एक्सरसाइज पण मला हळूहळू जमतात, तर ह्या एक्सरसाइज मी रोज करते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता एक्सरसाइज झाल्यानंतर मी 12 ते 1 वाजता जेवण करते.
जेवणामध्ये मी एक गोष्ट केलेली आहे की मी सॅलड जे आहे ते सॅलडचं प्रमाण वाढवलं आहे. मग तिथं काकडी, गाजर, टोमॅटो, मुळा, बीट भरपूर सॅलड आहे. तर तुमच्या घरी जे असेल ना ते तुम्ही घ्यायचं. आणि आपल्या सीझनमध्ये ज्या भाज्या स्वस्त असतील त्या तुम्ही घ्यायचे आहेत, म्हणजे आपण आणायचे. मी पण तसंच करते, सीझनला जे स्वस्त भाज्या असतील, स्वस्त फळं असतील तेच आणते. असं काही नाही की खूप महाग असेल ते आणून खाते असं पण नाही, आपल्याला जे शक्य होईल तसं. आता इथे मी 1.5 चपाती घेतलेली आहे, मटकीची हुसळ घेतलेली आहे आणि शिमला मिरचीची भाजी घेतलेली आहे. इथं भात घेतलेला नाही, भात पण मी खाते, पण शक्यतो मी भात संध्याकाळी खाते किंवा मग सकाळी पण खाते, मग त्यावेळेस चपाती खात नाही, किंवा मग चपाती घेणार असेल तर मग एक चपाती किंवा अर्धी चपाती आणि भात कमी, असं काहीतरी करते, म्हणजे मॅनेज करते. जेवण झाल्यानंतर मला घरातलं जे काम आहे ना ते करायला आवडतं. धुणं धुवायचं, त्याच्यानंतर बाहेरचं फरशी वगैरे धुवून काढायची, हे जे काम आहे ते मी करते. माझा मुलगा पण मला मदत करतो आणि मी जेवण झाल्यानंतर घरातले कामं करत असते. आता रात्रीचं जे जेवण आहे, मी रात्रीचं जेवण हलकं घेते. तरी ते वाटाण्याची, मसुरीची जी डाळ आहे ती घेतलेली आहे, घरची आहे ही डाळ आणि वाटाण्याची आहे, तुरीची पण आहे त्याच्यामध्ये. हे सर्व तिन्ही डाळी घरच्या आहेत आमच्या. आणि त्याच्यामध्ये मी दुधी भोपळा आणि टोमॅटो आणि कांदा टाकणार आहे. म्हणजे ही जी डाळ आहे ती मी अशा पद्धतीने बनवणार आहे आणि छान लागते. वजन कमी करताना तुम्ही जर दुधी भोपळा, लाल भोपळ्याचा समावेश केला तर नक्कीच तुमचं जे वजन आहे ते पटकन कमी होईल, कारण की दुधी भोपळा जे आहे ते फायबरयुक्त आहे आणि पोट लवकर भरतं आपलं आणि पोट साफ होण्यासही मदत होते. त्याच्यासाठी नक्कीच, आणि एनर्जी जी आहे आपली टिकून राहते शरीरातली, त्याच्यासाठी तुम्ही दुधी भोपळा, लाल भोपळा नक्की ॲड करा. माझी दुधी भोपळ्याची खिचडी असते, त्याच्यानंतर जो डाळ तडका करतो आपण तशा पद्धतीने मी डाळ तडका जो आहे तो बनवते. बघा इथे असं बनवलेलं आहे, एकदम साधा बनवला आहे, तूप टाकून बनवलं आहे. भात घेतलेला आहे, सोबत काकडी आहे. दुपारी पण काकडी घेतली होती, चपाती दुपारी घेतली होती. संध्याकाळी मी लाल भोपळ्याचं जे मिक्स डाळ केलेलं आहे आणि भात घेतला आहे. अशा पद्धतीने माझं जे डाएट आहे ते असतं. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं जे वजन आहे ते कमी करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Take care, bye bye.